तर नमस्कार मंडळी, आज आपण धनगरी जीवनावरती व्हिडिओ बघणार आहोत, ज्यामध्ये धनगरी लोकांचं पूर्ण रुटीन आपण बघणार आहे. त्यामध्ये सर्व माहिती आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. ही मुलगी आहे का तुमची?
हो, ती मुलगी, ती दीर आहे आणि ती ती मुलगी आहे ती.
मोजक्याच पाण्यात कपडे धुवायचे आहे का नाही?
हम्म.
नाही का?
दिवाळीपर्यंत आहे.
एवढे दिवस आहे?
हम्म.
मग अजून लोक येणार का तुमची?
हम्म.
आता हे पिळून उन्हात घालायचं.
हा. अजून पूर्ण ह्यांच्यात यायला पाहिजे.
तुमच्या हम्म.
पूर्ण काम. बांधा.
हा, तुझं आहे, तुझं आहे.
हा, आता ही काय ह्याची आमटी करणार का?
आमटी करायची. माती जाते ना हो. माती कोंबड्या येत्यात, बकरी येत्यात, मग ते आता डब्यात ठेवायची.
हम्म.
हो का असं असं ठेवायचं.
दडपून.
हा, असं ठेवायचं त्याला, असं ठेवायचं. कसं झाकण लावून ठेवलं म्हणजे बकऱ्या येतात ना, आणि मग ते पालथं उलथं केलं तरी माती जात नाही त्याला, सांडावलं तरी.
हा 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 हा.
असं असं झाकण लावायचं.
बरी वाटते जरा.
हा, आमटीवर मिरची खायला.
नाही.
तर लागतंय ते सगळं वागवायलाच लागतं.
कुठं मागायला जायचं इथं?
हा.
हाय त्याच्या ऍडजस्ट करायचं.
हम्म. गड्यांना केलता फोन?
त्यांचं नाही अजून
नाही कुठली
मिळायचे.
मी मारती मला.
<laughs>
मी मोठी असून ती मला मारती.
होय, सख्खी बहिणी बहिणी मग चुलत होय.
नाही चुलत.
बहिणींच्या पेक्षा सासू सुना जवळ आहे.
होय का?
हा.
चांगला होत.
सारा
मग रात्री पाऊस आलता का आतमध्ये?
ते का तसं पाणी गेलं काढून तिकडून दिलेले कडे कडे
मध्ये नाही येत.
असं पाणी द्यायचं काढून साईडने.
मध्ये नाही, पण वाऱ्याचं लय भीती वाटते हो. वारे नाही कागदच ऐक.
आपल्याकडे सर्व सुविधा असून सुद्धा एवढी लखलखीत कढई नसते कधी. यांची कढई एवढी स्वच्छ आहे. शिकण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. जाऊन कधी वेळ मिळाला तर दहा मिनटं बसा त्यांच्याजवळ. ते जे काही गोष्टी करतायत ते बघा. खूप खूप काही शिकण्यासारखं आहे यांच्याकडून. आहे त्या परिस्थितीत कसं आनंदानं जगायचं ते ह्या लोकांकडे बसल्यानंतर आपल्याला समजतं.
दोघा जणी झोपला. तू नाही घालती बिया, तू नाही भिजाय घालत. भिजू घालून धुवून टाकून नाही का तू टाकती. मी एकदा बघितलेलं गरम पाणी ओतून धुलेली ती डाळ,
काय काहीतरी झालं असं ना
म्हणून मग मी तिथपासून तो तुझं बघितलं तेव्हा धुवून टाकते. धुवून पाणी केलं आणि डाळ घेतली आणि त्यात डाळीत ओतलं.
अगं ते पहिलं तर निघलं नव्हतं डाळीतनं पावडरी मिसकायचा ऊन पाण्याने धुवान, तेव्हापासून ते ते एक वर्ष धुले आणि त्याच्या परत नाही धुलं.
हा, आणि मग मी आ मग तवापासूनच मी बी धु डाळ धुवून टाकते.
असं आहे.
नाही, डाळ धुवूनच टाकायची.
शिजवायची म्हणलं तरी बी धुवून टाकते.
आपल्या कालवणाचा फायदा आपलं कालवण शिजतं या डाळच नाही द्यायची.
वाढली असते.
मिरची चटणी करायची या लसूण घालून तोंडी लावायला बारीक ठेचून. हा, ती उरात मध्ये
तुमच्या अंदाजानं टाका.
तिखट होईल.
त्यात खडा मसाला इथे टाका.
आता टाकून घे की घालू दूध.
गरम गरम बी नाही करायचं.
गरम करायचं दूध, काय गरम करायचं आणि त्याच्यात एक चमचा भर ते टाकायचं.
हा.
साखर बी नाही आणि पावडर बी नाही, काहीच नाही टाकायचं.
झालं कालवण आमचं.
झालं कालवण.
लागलं वांग वर सरकायला.
झाली आमची भाजी.
कांदाण्याची ग्रेव्ही पाहिजे.
मग वांग तर अरे शेंगदाणा घाल की.
हा. ते वांग शिजस तर नाही एक दिवसाचा
काय चरतात मेंढ?
गवत
कुठे आहे गवत इथं?
गवत तर नाही, पाऊस आताशी झालाय ना.
रानात
हा
आता इथनं पुढे गवत ही काय बारीक बारीक निघायला लागला आता.
हा, ती खातेत का?
मग आता ते वाढलं की खाणार. तर आता सध्याला नाही चरायला.
मला काय वाटलं का शेतातली माणसं म्हणजे ज्याचं रान असेल ती बोलवतात तुम्हाला,
इथं कुठे रान आहे शेतीत?
नाही का?
बागायत काय
असलं असलं एखाद्याचं तर सांगतात चारायला.
मला हा,
हा, मग त्याच्या शेतात बसायचं, सांगते तर चारायला.
मग ती तुम्हाला त्याच्या बदल्यात काय देते ती का?
अं, काय देतात, काय काय
आम्हाला
देतात ना?
काय काय देतात, काय काय नाही देत.
त्यांच्या रानात बसले बसाय गेले होते ते.
हा हा हा.
हा, रानात गेलं.
पण ह्या असल्या जागेवर बसल्यावर कोण काय कोण देणार?
कोण देणार आहे काय
झाली आमची चटणी तयार तोंडी लावायला आमटी संग.
आणि ती वजना बिजनाचा विचार नाही करीत. ते बारीक असले तरी ती किंमत किती बी देणार.
किंमत? हा, हीच आपला बंगला म्हणायचा आहे की नाही?
हा.
राहते गेल्या तरी येते लगेच इकडं संध्याकाळच्या शिरायला.
आणि त्यांच्या आणि तुमचे अं, कोंबड्याला तुमचा तुमचा आवाज दिला की ते तुमच्याकडे येणार.
बरोबर येणार. त्यांचा इथं रावटा आहे ना, मग ते तिकडे गेल्या तरी इथंच येणार संध्याकाळी शिरायला.
हा होय.
हा, तसं बकऱ्याच आहे का, ह्- ह्यांनी बोलावले की आमची येणार, त्यांनी बोलावले की त्याची जाणार त्याच्या बाबा.
हं. म्हणजे एकत्र दिवसभर किती पण फिरू द्या.
हा हा, रातभर बी बसतात एकत्र, दिव दिवसभर वायली वायली असतात.
हं. पण आवाज दिला की लगेचच.
हा, येते तर जे जे त्याच्या माग असं.
कसं आहे मॅजिक बघ.
हा.
हे टोपलं आहे का?
हा, टोपले.
ह्यात काय
काडीची पेटी.
ह्याच्यात ठेवायचे?
हम्म. तिचे बांगडे आहेत. बघ दाखव डब्बा.
हे पितळाचं पातेलं आहे काय?
हो.
यांच्या भाकरी बघा किती गोल गरगरीत पातळ आणि सगळीकडून एकसारख्या भाजलेल्या आहेत. आपण सर्व माहिती एका व्हिडिओमध्ये कॅप्चर नाही करू शकलो, तर ह्याचा पार्ट टू आपण काढूयात, त्यामध्ये राहिलेली माहिती आपण कव्हर करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.